Nineteen eighty four साली अमेरिकेतल्या जी एम कंपनीचा फ्रेमोंट कार प्लांट हा सगळ्यात खराब चालू होता. कर्मचारी काम करत नव्हते, क्वालिटी खराब होत होती आणि कंपनी बंद पडायची वेळ आली होती. पण त्याच प्लांटमधल्या त्याच कर्मचाऱ्यांनी काही महिन्यात तो प्लांट संपूर्ण अमेरिकेत नंबर वन कसा बनवला तुम्हाला माहिती आहे का? नमस्कार, मी अविनाश भास्कर चाटे, लीडरशिप कोच म्हणून काम करतो. नाईन्टीन एटी फोरपर्यंत अमेरिकेच्या जी एम फ्रेमोंट प्लांटची परिस्थिती इतकी वाईट होती की कामगारांना काम करावं असं वाटत नव्हतं. कोणीही तिथे काम करायचं नाही, फक्त पाट्या टाकायचे कामं करायचे. त्यानंतर टोयोटासोबत एक त्यांचं जॉईंट व्हेंचर झालं आणि त्याच प्लांटला नाव दिलं गेलं N U M M I. टोयोटाने त्यांची प्रसिद्ध लीन मार्केटिंग सिस्टीम तिथे आणली आणि फ्रंटलाईन वर्कर्सला ट्रेनिंग द्यायला चालू केलं. त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यांना डिसिजन मेकिंग पॉवरसुद्धा दिला. भरपूर सिस्टीममध्ये बदल करण्यात आले आणि बिहेवियर ट्रेनिंग देण्यात आलं. याचं काय घडलं तुम्हाला माहिती आहे? काही महिन्यातच तो प्लांट, तीच लोक अमेरिकेच्या सर्वात इफिशियंट आणि हायेस्ट क्वालिटी देणाऱ्या कार प्लांट्सपैकी एक बनली. तुमच्याही ऑफिसमध्ये तुम्हाला असं वाटतं का की माझे कर्मचारी काम करत नाहीत, लोक इथे सिरियस नाही आहेत, कंपनीमध्ये कोणालाच कशाचंच काही पडलेलं नाही आहे आणि मुळात लोक जबाबदारी घेत नाहीत, आणि यामुळे तुमचं जर फ्रस्ट्रेशन वाढत असेल, टीम डिमोटिवेटेड होत असेल, कंपनीचं नुकसान होत असेल, तर एन यू एम एम आयने जे दाखवून दिलं, लोक खराब नसतात, बेसिकली सिस्टीम खराब असते. तुमच्या टीमला फक्त योग्य ट्रेनिंग देण्याची गरज असते. ईमेल करा, आपण तुमच्या टीममध्ये बघूया की काय ट्रेनिंग, कुठे गॅप आहे, त्याच्यावरती ट्रेनिंग देण्याचा प्रयत्न करूया.